नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज हर्षीभाऊ केसरीचं भव्य दिव्यचं काझड येथे ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत या मैदानाचे एक ते दहापर्यंत गट पळून झाले आहेत. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये एक ते दहा गटात कोणकोणते नंदी या मैदानात सेमीसाठी पात्र झाले आहेत ते आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, ते आधी जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, गट क्रमांक एकचा निकाल आहे. तास क्रमांक पाचमधून पळालेली गाडी पंचम हिंदकेसरी सर्जा आणि सासवडकरांचा मल्हार. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आणि मल्हार ही गाडी या काझड मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तरी मित्रांनो, सर्जाला आणि सासवडकरांच्या मल्हारला आपण सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक दोनचा निकाल आहे. तास क्रमांक पाचमधून पळालेली गाडी उरली उरळी देवाची यांचा चंदर आणि फायर, हडपसरकरांचा मित्रांनो फायर आणि चंदर ही गाडी या मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तरी मित्रांनो, चंदरला आणि फायरला आपण सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक तीनचा निकाल आहे. तास क्रमांक चारमधून पळालेली गाडी बागड आणि सुंदर. मित्रांनो, बागड आणि सुंदर ही गाडी या मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तरी मित्रांनो, बागडला आणि सुंदरला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर गट क्रमांक चारचा निकाल आहे. तास क्रमांक तीनमधून पळालेली गाडी शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या आणि त्याच्याबरोबर कोणता नंदी होता त्याचं नाव काय समजलं नाही. तरी मित्रांनो, चित्र्याला आणि त्याच्या पैरेकराला या मैदानात सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक पाचचा निकाल आहे. मित्रांनो, तास क्रमांक तीनमधून पळालेली गाडी खांडजकरांचा बाळ्या. तर मित्रांनो, खांडजकरांच्या बाळ्याला आणि त्याच्या पैरेकराला या मैदानात सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक चारमधून पळाली गाडी साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि त्याचा पायरा होता आज हरण्याबरोबर. आणि मित्रांनो, ह्या जोडीने मागच्या वर्षी याच मैदानात प्रथम क्रमांक केलेला. तरी मित्रांनो, बावऱ्याला आणि हरण्याला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक सातचा निकाल आहे. तास क्रमांक तीनमधून पळालेली गाडी पंढरपूरकरांचा राजा आणि वादळ. तर मित्रांनो, राजाला आणि वादळाला या मैदानात सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, या मैदानात गट क्रमांक आठचा निकाल आहे. तास क्रमांक पाचमधून पळालेली गाडी बुलेट. तर मित्रांनो, देव बुलेटला आणि त्याच्या पैरेकराला आपण या मैदानात सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, या मैदानात गट क्रमांक नऊचा निकाल आहे. तास क्रमांक सहामधून पळालेली गाडी शंभू आणि अधिकार ऐंशी पंचावन्न. तर मित्रांनो, शंभूला आणि अधिकारला या मैदानात सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, या मैदानात गट क्रमांक दहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाचमधून पळालेली गाडी सावळी बारामती या गाडीचा मित्रांनो ही गाडी मित्रांनो या मैदानात गटपास झाली आहे. तरी मित्रांनो, या पण गाडीला सेमीसाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.